मित्रांनो, आज आम्ही बोटीवरती कटाडा बांगड्याचे जेवण बनवणार आहोत. बांगडा आता साफ करायला सुरुवात केली आहे. भरपूर बांगडे घेतले आहेत आणि सर्व बांगडे आता साफ करून झाले आहेत.
आजच्या जेवणासाठी बांगडे.
जेवण बनवण्यासाठी लसण घेतलं आहे, त्याच्यानंतर कांदा घेतला आहे, टमाटर घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. आता लसण आणि कांदा आपण ठेचून तेलामध्ये शिजवणार आहोत. कांद्याचे तेल घेतलेले आहे आणि याच्यामध्ये कांदा लसूण शिजवल्यानंतर आता आपण टमाटर घातले आहे. टमाटरसुद्धा चांगलं शिजवायचं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता घातला आहे आणि आपला लाल कोली मसाला जो की ऑल इन वन आहे तो आपण लाल कोली मसाला घेतलेला आहे. लाल कोली मसाला शिजवल्याच्या नंतर आपण थोडासा त्याच्यामध्ये पाणी घालून रस्सा तयार करू. रस्स्याला उकळल्यानंतर आपण बांगडा माशाचे तुकडे जेवणामध्ये घालणार आहोत. दहा मिनिटानंतर आपलं जेवण आता तयार झालेलं आहे, बांगडा माशाचे जेवण, आणि ते गरम गरम आपण सर्व करायला सुरुवात केली. बोटीवरचे जेवण हे सर्वजण मिळून जेवत असतात. आजचं जेवण एक नंबर झालंय, बांगडा माशाचे जेवण.